पुन्हा पुन्हा घ्या.
मी संजय बबनराव बोदडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, वंचित बहुजन आघाडी समिती संस्थापक अध्यक्ष. आज रावेर या ठिकाणी रावे रावेर लोकसभाचे लोकप्रिय आमच्या पक्षाचे उमेदवार माननीय संजयजी ब्राह्मणे साहेब हे या रावेर झिरो चार लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. मातंग समाज समन्वय समिती संपूर्ण राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी उमेदवारांचा प्रचार करत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये आज रावेर लोकसभा मतदारसंघाचे आमचे लोकप्रिय इंजिनियर सं अं, संजयजी ब्राह्मणे सर यांना आम्ही मातंग समाज समन्वय समिती रावेर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा घोषित करतो आणि मातंग समाजाला आवाहन करतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जातीवादीय भाजपा आर एस एसला गाडून वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मातंग समाजाने सर्व उमेदवारांना तसेच संजयजी ब्राह्मणे सरांना भरघोस मतांनी विजयी करावं एवढं आवाहन करतो. जय भीम, जय भारत.